हा, नमस्कार. अ, मी ॲडव्होकेट अमोल गव्हाणे, अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अ, या पक्षाचा मी अ, युवक प्रदेश अ, सचिव म्हणून जबाबदारी पाहतो. अ, प्रथमतः मी सर्व पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकांना अ, गणेशोत्सवाच्या मनापासून अ, शुभेच्छा देतो. ॲक्च्युली एक राजकीय पक्ष म्हणूनच नाही तर एक वकील म्हणून सुद्धा मी एक अ, अ, गोष्ट आवर्जून सांगेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा एक वाक्य म्हटलं होतं, त्याप्रमाणे justice delayed is justice denied. त्याप्रमाणे जाणीवपूर्वक जर हे शासन मागच्या काही दहा वर्षांपासून जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदापासून हे तत्कालीन भारतीय जनता पार्टी सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्तेत आहे आणि मागच्या दहा वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर सातत्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न प्रचंड खालवला जातोय दिवसेंदिवस. असंख्य प्रश्न आज शहरामध्ये, राज्यामध्ये आणि एकूण देश पातळीवर ते दिवसागणिक आपण खालवलेले पाहतोय. अगदी काल परवा घडलेलं बदलापूरला ती जी चिमुकली होती तिचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर कोल्हापूरलाही त्याच्यानंतर एक तसंच प्रकरण घडलं. म्हणजे राज्यात महिलाही सुरक्षित नाही आहेत. त्यानंतर राजकीय व्यवस्थेमध्ये पाहत असताना पुण्यामध्ये भर दिवसा जर समजा एखाद्या पक्षाच्या विद्यमान नगरसेवकावरती हल्ला होतो, त्याच्यात त्याचा जीव जातो, असे अनेक गुन्हे अनेक दिवसाढवळ्या आपल्या शहरामध्ये घडतायत. पिंपरी चिंचवड शहर ह्याची ओळख जागतिक पातळीवरती कामगार नगरी म्हणून आहे आणि आज जर पाहिलं तर Bhosari M I D C असेल, Chinchwad M I D C असेल, Talegaon M I D C असेल आणि Ranjangaon Chakan M I D C असेल, तर हे कामगार नगरी म्हणून ओळखलं जात असताना हे गुन्हेगारीचे अड्डे ठरायला लागलेले आहेत. आज आपण पाहतोय एका राजकीय पक्षाचा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांचा मुलगा भर दिवसा नागपूरमध्ये मोटर गाडीने जर समजा लोकांना चिरडतो, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर प्रथमदर्शी रिपोर्टसुद्धा जर समजा त्याच्यामध्ये निर्दोषपणे जर समजा दाखल करून घेत नाही आणि जर आरोपी जे कोणी असतील त्यांना जर तुम्ही पाठीशी घालताय तर मग सरळ सरळ राज्याच्या गृहमंत्र्यांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो की नेमके ह्या राज्याचे गृहमंत्री अशा लोकांना अभय देत आहेत का? ह्या राज्यामध्ये, ह्या शहरामधल्या गुन्हेगारीला ते अभय देऊ इच्छित आहेत का? राज्यामध्ये आणि एकूण शहरामध्ये निवडणुकीचं पडघम वाजलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज आपण कायदा आघाडी आणि युवकची आज या ठिकाणी बैठक घेतोय. तर मी आवर्जून सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार म्हणून आम्ही कायदा आघाडी असो किंवा युवक आघाडी असो, अगदी कुठली आघाडी असो, आम्ही एकत्रित पद्धतीने संघटन म्हणून ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आमची जी व्यूहरचना आणि रणनीती असणार आहे ती एकत्रित पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. शहरातले असंख्य प्रश्न असतील, कायदा सुव्यवस्थेला अनुसरून असतील, नागरी सुव्यवस्थेला अनुसरून असतील, अगदी पायाभूत सुविधांना अनुसरून असतील, सगळ्या आघाड्यांवरती या शहरातले भारतीय जनता पार्टी आणि प्रणित सरकारचे जे कोणी प्रतिनिधी आहेत ते सपशेलपणे फौल ठरलेले आहेत. कुठल्याही स्वरूपाच्या पायाभूत सुविधा या शहरामध्ये आज त्याची वानवा आहे, त्याची प्रचंड खालावलेली परिस्थिती आहे, जनतेमध्ये रोष आहे. तर ह्या जो काही जनतेमधला असंतोष आहे त्याला वाचा फोडण्याचं काम आमचा पक्ष या ठिकाणी करेल निश्चितपणे आणि सक्षम उमेदवार आम्ही जो कोणी आहे एकमताने संघटन म्हणून देऊ निश्चितपणे आणि एकमुखाने आम्ही संघटन म्हणून तो उमेदवार निवडून आणण्याची आम्ही जबाबदारी समर्थपणे पार पाडू.